पैनगंगा नदीवर सहलीसाठी गेलेल्या मारेगाव येथील एका कुटुंबासोबत धक्कादायक घटना घडली. पोहत असताना मारेगाव शिवारात नदीच्या पाण्यात बुडून तिघांचा मृत्यू झाला. ही घटना 27 मे रोजी दुपारी 1:30च्या सुमारास घडली. दोन बहिणींचा मृतदेहामध्ये समावेश आहे. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर सायंकाळी 5:30 वाजता घटनास्थळावरून तिन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी गोकुंदा उपजिल्हा रुग्णालयात हलवले. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार किनवट पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या मारेगाव येथील एक कुटुंब मारेगाव शिवारातील पैनगंगा नदीवर 27 मे रोजी सहलीसाठी गेले होते. पार्टी झाल्यानंतर नदीत ममता शेख जावेद वयवर्ष 21, पायल देवीदास कांबळे वयवर्ष 16 व तिची बहीण स्वाती देवीदास कांबळे वयवर्ष 13 व अन्य पोहण्यासाठी गेले होते. नदीत एकमेकांवर पाणी टाकत पोहण्याचा आनंद लुटत असताना यातील एकजण बुडू लागली. तिला वाचवण्यासाठी गेलेल्या अन्य दोघीही बुडाल्या. यात तिघींचा बुडून मृत्यू झाला. पोहता येणारी एक महिला सुखरूप निघाली असून एकजण घटनास्थळावरून पळून गेल्याची चर्चा सुरू आहे. या घटनेमध्ये दोन मुलींना गमावल्यामुळे कांबळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, स्वप्नी येवले, पोलीस उपनिरीक्षक गणेश घोटके, दत्तात्रय मामिडवार, पोलीस कॉन्स्टेबल संग्राम मुंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. एकाच कुटुंबातील दोन बहिणी व अन्य एक विवाहित महिला अशा तिघींनी पैनगंगा नदीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे.